हाय मैत्रिणींनो, मी निर्मला Gayatri Designer मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वन टक्स ब्लाऊज पेपर कटिंग पाहणार आहे. बरेच वेळा काय होतं, ब्लाऊज पीसला आपल्या डिझाईन येते, त्यावेळेस आपल्याला वन टक्स ब्लाऊज शिवायचं असतं, तर ते कशा पद्धतीने शिवायचं ते मी तुम्हाला आज दाखवते. आपल्याला वन टक्स शिवण्यासाठी मापाला कटोरी ब्लाऊज असले तरी चालते. आपण नेहमीप्रमाणे मागच्या फ्रंटची उंची घेऊ. साडेतेरा आहे, आपण ही बारा घेऊ आणि गळा नऊ आणि छातीचा फ्रंट आठ, समोरील गळा सात. बाकी माप आपण नंतर घेऊ. आता सर्वप्रथम आपण उंची घेऊ. उंची आपण बारा घेणार आहोत. बारा प्लस वन म्हणजे तेरा. म्हणजे तेरा. उंची तेरा, शोल्डर साडेपाच, शोल्डर साडेपाच घेतलं म्हणून बाही घेर साडेपाच, छातीचा फ्रंट आठ प्लस दोन म्हणजे दहा, दीड घेतले तरी चालते, पण सुरुवातीला दोनच घ्यायचे, जास्त झालं तर आपण कापू शकतो. आकार देण्यासाठी नेहमीप्रमाणे अडीच इंच आणि कोण्यातून दीड इंच आणि तयार छातीचा फ्रंट आठ. हे सहसा कोणत्याही ब्लाऊजसाठी आपल्याला मागच्या फ्रंटसाठी हेच माप घ्यायचं असतं. याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे. आता शोल्डर हेच राहू द्यायचं साडेपाच आणि बाही घेर साडेपाच. हे आता आपल्याला समोरचा फ्रंट कट करायचा आहे.
छातीचा फ्रंट आठ प्लस अडीच इंच म्हणजे साडेनऊ. समोरच्या भागासाठी आपल्याला छातीच्या फ्रंटमध्ये अडीच मिळवायचे, अडीच इंच मिळवायचे. हे अडीच इंच नेहमीप्रमाणे इथं दीड इंच घेतले, हा समोरचा भाग असल्यामुळे इथं एक इंच. छातीचा तयार माप आठ. अशा पद्धतीने गोल आकार काढून घेतो. आता उंची, उंची आपण हे तेरा घेतली, आता ही आपण साडेतेरा घेऊ. समजा आपला थोडासा पेपर कमी येते अर्ध्या इंचाने, तुम्ही वाढवून घेऊ शकता. सव्वा दोन इंच गळा, आपला मागच्या फ्रंटचा पण गळा टाकायचा आहे. नऊ प्लस अर्धा इंच म्हणजे साडे पाऊण इंचाची लाईन मध्ये गळा आकार देण्यासाठी. आता समोरील गळा आपला सात इंच, सात प्लस अर्धा इंच म्हणजे साडेसात. पाऊण इंच आकार देण्यासाठी अशाच पद्धतीचा गळा चौकोन तयार करून आपण इथं वेगळ्या आकाराचा पण गळा टाकू शकतो. आता मेन माप आपलं वन टक्स. वन टक्सचं माप कसं घ्यायचं? उभा कटोरीचा डास मोजून घ्यायचा साडेचार. आता काय करायचं, त्या शोल्डरच्या पॉइंट पासून गळ्याच्या पॉइंट पर्यंत माप मोजून घ्यायचं. तीन, तीनचा मध्य दीड, दीडच्या लाईन मध्ये अशा पद्धतीने आपण साडेचार आपलं माप येते. आपण पाच इंचाचा टक्स घेऊ अशा पद्धतीने. एक इंच या साईडला आणि एक इंच या साईडला, अशा पद्धतीने आपण वन टक्स तुम्हाला मी परत एक वेळा सांगते, मागच्या फ्रंटची उंची बारा प्लस वन म्हणजे तेरा, शोल्डर साडेपाच इंच आणि बाही घेर साडेपाच इंच. इथून बाही घेराला आकार देण्यासाठी अडीच इंच, इथं कोण्यातून गोलाकार देण्यासाठी दीड इंच आणि इथं तयार माप आठ. हा गोलाकार काढून घ्या आणि नंतर सव्वा दोन इंचाचा आडवा गळा आणि उभा गळा येथे नऊ प्लस अर्धा इंच म्हणजे साडेनऊ, पाऊण इंच आकार देण्यासाठी असा आपण अशा पद्धतीने गोलाकार काढून घेतला. हे झालं आपलं मागच्या फ्रंटचं माप. आता समोरील फ्रंट म्हणजे शोल्डर तेच ठेवलं आपण साडेपाच, बाही घेर पण साडेपाच आणि आकार देण्यासाठी दीड अडीच इंच. इथं दीड न घेता एक इंच हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, कारण समोरचा भाग असल्यामुळे आपण खोल आकार घेतो. आणि तयार माप आठ छातीचा म्हणजे हा पण गोल आकार काढून घ्यायचा. आता आडवा गळा पण तशाच पद्धतीने सव्वा दोन इंचाचा, फक्त इथं आपला फरक एवढा झाला की हा गळा छोटा असतो म्हणजे आपला साडेसात आहे प्लस अर्धा इंच म्हणजे आपण हा गळा तिरका साडेसात इंच आहे. आता मेन माप, मेन माप म्हणजे तुमच्या लक्षात आलंच असेल, या मापाचा जो मध्य पॉइंट येतो सेंटर पॉइंट, त्या सेंटरवरून सरळ खालून पाच इंच घेतले आपण, कारण हे कटोरीचा डास मोजून घेतला तो साडेचार इंच तयार आहे आणि आपण पाच इंच, एक इंच टिप्स मारण्यासाठी आणि एक इंच टिप्ससाठी अशा पद्धतीने दोन्ही ओळ जोडून घेऊ. आता परत एक वेळा मी तुम्हाला कट करून दाखवते. आता सर्वात अगोदर आपण गळा कट करून घेऊ.
अशा पद्धतीने आपण गळा कट केला आणि बाही घेराचा आकार कट केला. आता आपण शोल्डर कट करणार आहोत. याचा मध्य म्हणजे अशा पद्धतीचा आपल्याला टाच मारायचा आहे. हीच एक अचूक पद्धत आहे, नाही तर बऱ्याच पद्धतीने मारल्या जाते, पण तो एका साईडने जातो, याची भीतीच नाही. हा एका साईडने जात नाही टक्स. अशा पद्धतीने आपल्याला अशी शिलाई मारायची, ते तुम्हाला माहितीच आहे. तर मला असं वाटते तुम्हाला मी सांगितलेलं पेपर कटिंग समजलंच असेल. नाही समजलं असेल तर मला कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्ही माझे नवीन नवीन व्हिडिओ, मी अगदी बेसिक पासून तुम्हाला व्हिडिओ अपलोड करत आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.